पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे भाजप व महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री समाधानदादा आवताडे यांच्या गावभेट दौऱ्यास मोठा प्रतिसाद मिळत आहे. गावभेट दौरा व सभेचे नियोजन करण्यात आले होते. या सभेच्या निमित्ताने समाधानदादा आवताडे काय म्हणाले ते पहा.
लोकप्रतिनिधी करण्याची मला सगळ्यांनी या ठिकाणी संधी दिली आणि हे गेल्या तीन वर्षामध्ये काम करत असताना अनेक विकास कामांना अनेक कामांना चालना देण्याचं काम या निमित्तानं केलं. गेल्या दहा अकरा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं आपल्या विकासाची कामं, विकासाची गती ज्या पद्धतीनं स्पीड पाहिजे होतं त्या ठिकाणी तेवढं स्पीड आणि तेवढी गती या निमित्तानं बऱ्याच वर्षापासून राहिली होती. परंतु गेल्या तीन वर्षामध्ये प्रशांत मालक आणि मी या मतदारसंघामध्ये काम करत असताना अनेक गावामध्ये त्या ठिकाणी कोट्यावधी रुपयाचा निधी देऊन गावाच्या विकास कामांना त्या ठिकाणी चालना देण्याचं काम आम्ही केलं. म्हणून आजपर्यंत तुम्ही बघत होता की पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, विजेच्या समस्या असतील, रोजगाराबाबतच्या मोठ्या समस्या असतील, त्या सर्व समस्या निराकरण करण्याचं काम मागच्या अल्पावधीमध्ये त्या ठिकाणी सुरुवात झाली, काही पूर्णत्वास चाललेले आहेत. मुख्य रस्त्याच्या बाबतीत आपण बघताय, गावाकडे मला वाटतंय आता कोर्टीतनं येणारे मुख्य रस्ते, असा रस्ता कुठला राहिला नसेल की जेणेकरून त्याचं काम टेंडर कुठेतरी काम चालू असेल किंवा निविदा प्रक्रियेत असेल किंवा त्या ठिकाणी काम पूर्णत्वास असणार. सर्व येणारे मुख्य रस्ते त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे सुस्थितीत करण्याचं काम या निमित्तानं आपण करतोय. गावातील वाड्या वस्त्यावर रस्ते असणारे हे सुद्धा रस्ते आपण या निमित्तानं आज चांगल्या पद्धतीचे रस्ते वाड्या वस्तीवरनं म्हणजे जे ग्रामीण भागामध्ये वाड्या वस्त्यावर लोक राहण्याला प्राधान्य देतात आणि त्या निमित्तानं गावात यायला किंवा मुख्य रस्त्याला यायला जे वाड्या वस्त्यावरचे रस्ते आहेत हे सुद्धा रस्ते आपण या निमित्तानं करू शकतो. आज विजेच्या समस्या जर बघितल्या, त्या मतदारसंघामध्ये जवळजवळ साडेचारशे कोटी रुपये आर डी एस एस मधून खर्च करून त्या ठिकाणी या मतदारसंघातील जवळजवळ नऊ सबस्टेशन नवीन आणि अकरा सबस्टेशनला त्या ठिकाणी क्षमता वाढवण्याचं काम आपण केलेलं आहे. बऱ्याचशा ठिकाणी तारा गंजलेले आहेत, पोल पडलेले आहेत, अशा ठिकाणी सुद्धा या निमित्तानं आपण या सर्व विजेच्या समस्या सोडवण्याचं काम सुद्धा या निमित्तानं आपण करतोय. आर डी एस एस मधून चारशे डीपी आणि जिल्हा नियोजन मधून दोनशे डीपी असे जवळजवळ सहाशे डीपी या मतदारसंघामध्ये देण्याचं आपण काम केलेलं आहे. बंधू, त्यामुळे विजेचं इन्फ्रास्ट्रक्चर त्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये पुढच्या पंधरा वीस वर्ष चांगल्या पद्धतीनं चालेल.